अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. हा महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकराच्या पूजेसाठी समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये करता येणाऱ्या व्रतामुळे वातावरणामध्ये एक पवित्रता येते. वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. आणि यामुळे या काळात कुलदेवीची सुद्धा पूजा खूप महत्त्वाची मानली जाते. कुलदेवीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ हे मिळत असतं. महादेवाचे मनोभावे पूजा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तसेच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असं सुद्धा म्हटलं जातं. सर्वत्र आनंद उत्साह हा साजरा केला जातो. हा श्रावण महिना आहे म्हणून याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. याशिवाय शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केले होते आणि उपवास साधने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळेच भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिना जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात, त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधीही मिळत असते आणि त्यामुळेच या काळात शिवशंकर पृथ्वीवरती येतात असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो. हा सर्वाधिक पवित्र महिना मानला जातो आणि म्हणूनच या महिन्यामध्ये करण्यात येणाऱ्या व्रताचे चांगले फळ आपल्याला मिळत असते. हा श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्या घरातून ही एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, इडापिडा हे नष्ट होईल आणि साक्षात भगवान शिवशंकरांची तुमच्यावरती कृपाही प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या घरातून बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिना हा सांगितल्याप्रमाणे अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आपण अनेक व्रतसुद्धा करत असतो आणि आपल्या घरामध्ये काही पूजा अर्चा सेवासुद्धा करत असतो आणि या पूजा अर्चा सेवा करत असताना जर आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू जर राहिल्या तर आपण कितीही सेवा केली, कितीही पूजा केली तरीही त्या सेवेचं आणि पूजेचं फळ आपल्याला कुठलंच मिळत नाही. तसेच या वस्तू आपल्या घरात राहिल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढतच जाते आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. जसे की कुटुंबाची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशासंबंधी अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या घरावर सतत संकट हे येतच असतात, आजारपण येत असते, कुठलीही शुभ कार्य जे आहे तर ते देखील आपल्या घरामध्ये घडत नाही. सतत आपण एखादं काम करायला गेलो की त्या कामामध्ये काहीतरी अडचणी येतात आणि ते काम जे आहे ते आपलं अपूर्ण राहत असतं. जर घरामध्ये या वस्तू असेल तर या वस्तूपासून घरामध्ये नकारात्मकता तयार व्हायला सुरुवात होते. वास्तुशास्त्रानुसार या वस्तू घरामध्ये असणं खूप घातक मानलं जातं. या वस्तूमुळेच वास्तुदोष हा निर्माण होतो. यामुळे यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे बंद पडलेली घड्याळ. घरामध्ये बंद घड्याळ लावल्याने घरातील वाईट काळ हा सुरू होतो. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे गंजलेली वस्तू. आपण एखादे भांडे वापरत नाही, त्याला गंज चढलेला असते, तर अशी भांडे आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही, ही खूप घातक मानली जाते. आपल्या घरामध्ये चप्पलचे जोड आहेत पण तुटलेल्या चपला आहेत, आपण त्या वापरत नाही, पण आपण तसंच घरामध्ये ते चपला ठेवतो, आपण बाहेर फेकत नाही, काही नाही. त्यामुळे आपल्या त्या चपलासुद्धा ठेवायच्या नाहीत. आणि आपल्या चामड्याची चप्पल हे श्रावण महिन्यामध्ये वाप चुकूनही वापरायची नाही, घालायची नाही आपल्याला. त्याचबरोबर आपल्या घरामधले पितळेचे भांडे असले तर ते भांडे आपल्याला तसेच ठेवायचे नाही, त्या भांड्यांना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून पितळेचे भांडे आपल्या श्रावण महिन्यामध्ये ठेवायचे आहेत. आपण तसेच ते भांडे पितळेचे ठेवतो, त्यामुळे पण हे चांगलं नाही या वस्तू तसं ठेवणं घरामध्ये भांडेसुद्धा. त्याचबरोबर आपले जुने फाटके कपडे आपल्या घरामध्ये ठेवायचे नाहीत, ते लगेच आपल्याला फेकून टाकायचे आहेत. आणि जे आपण कपडे घालत नाही ते एका गरजू व्यक्तींना आपल्याला द्यायचे आहेत, पण आपल्या घरामध्ये तसेच ठेवायचे नाहीत. फाटलेले वस्त्रसुद्धा घरामध्ये ठेवणं हे सुद्धा चांगलं मानलं जात नाही. त्यामुळे श्रावण महिना लागण्याच्या पहिलेच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आहेत, या वस्तू आहेत, त्या आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत आणि आपल्या श्रावण महिन्याची पूजापाठ ही चांगल्या रीतीने करायची आहे. श्री स्वामी समर्थ.